आला का जरा दमान चाल के.
आला का दमाना जागेला का अजून कसलं दमान चालायचं आहे?
हा
ए आण खातुडा
हातोडे का मला मारतोय का आता?
हातोड्यान तुला कशाला माव
हो गे
लय नखरा करते रे.
आला का तर आज पहिल्यांदा धुतलंय ती लय नकरा करायला लागले रे.
आ जाग
पहिल्यांदा धुतलंय ती रखरा काय
जाग जरा बदललं रे.
जरा पड्या ठोका पाहिजे खोटी.
नाही एखाद एक असू इथं जवळ पलीकडं पाईपलाईन आहे तिकडं.
अरे बास बास एवढी का खोटी उपसा लागला का ती.
अरे लय ताकद असते असलीच नाही हो कसं ढकल जसं देत या.
आज त्यांना बघा नवीन दावी घातली ती ती त्यांना येड्यागत झाली. त्या काना मागणं घ्या पाहिजे जरा वाईस. अरे येडा ओ हो
लय नखरा करतय
लय बारकरी येडा काय पण कोड आहे बघा. मारते मारती.
कडू न लय कडू आया.
अरे एकसापणा कुठे आहे तिथे जाऊ काढायला? बापाचा एकसापणा घेऊन यायचा म्हणून एकसापणा घेऊन या. बघा जनावर टकाटका घे.
आण रे आण एकसा पाना
आज बघा सगळं टकाटक करायचं चालू टकाटक जकास.
उंदराने पाडली.
उंदर लागली का?
दाव ठेवलं जा झाले.
मांजर कुठे झोपलं का?
ओके हातोडा जरा
आज दावा कुठे घेऊन चालली हे?
दाव शिल्लक राहिले तेवढं.
शिल्लक राहिलं का?
हा
ह्यांना कंडा आणलं नाही बघा. कंडा आणला का ते तुटते बघा. कंडा एवढं महत्वाचं म्हणावंच नाही तर फक्त मुरक्या आणि इसणी आणली त्या. ह्या दोन रेडकाला आणि त्या एका मोठ्या रेडीला घातलं नाही बघा.
ऑलरेडीच कांदा झाला त्याचा.
हा आता जागायचा ऑलरेडी कंडा झाला बघा ह्याला.
ठेव ठेव.
हा ठेव पिशवीन.
तर बघा आज जनावरला सगळे दाव लावली बघा. बघा भिजवाय चालू होतं सकाळ धरणं बाजरी. बघा हिला बांधलं बघा नवीन चेस लाल भडक दाव आणली काल.
आणि ही एक राहिली की दागा.
इकडे बसली बघा बघा ही म्हैस
हा ह्याला जखम झाली लागा थोडी जागा.
जखम झाली त्या मुरखीन तुम्हाला सांगतो म्हणून असल्या पट्टीची बघा ही काळी काळी आणली असली मुरखी. येसर बिन सकाळ सकाळी आज मी नवीन घातली मग अशी दाव बिन नवीन लावली. आता हिच काय नाही निवांत बसली बघा. आज जनावर दारा पुढे घेतली बघा. पलीकडे शेड शेड राहिलं बघा तिकडे आपलं त्या साईडला तिकडे जनावर होती. आज सगळी दारात दार असं गच्च भरल्या दिसायला लागले. पहिली जनावर आपली ह्या जागेला होती बघा. चिलारी बिलारी इकडे होती.
हा
जनावर खरा जागा इकडे होता पण आपण चेंज केला तिकडं शेडकडे पलीकडे नेलता. हे दारात मुरुम भरला इथले चिलारी सगळ्या काढल्या. तुम्हाला जुन्या व्हिडिओ मध्ये सगळं बघा भेटलं असेल बघा. चिलारी इथली इकडे साईडची म्हशी
अग अरे जागा बी चांगला बदलून पाहिजे.
आणि जागा बिन बदलला पाहिजे हो आदन मधनं सारखं. म्हणून सणाच्या निमित्त आज सगळ्या खोट्या ठोकल्या बघा. म्हशीचं बांधली बघा दोन तीन रेड्या. आता खरं या दारात मसर असल्या का दिसायला लागली. नाहीतर एक हित पाठीमाग शेडच्या पाठीमाग दारातली जनावर दिसत नव्हती, कधीतरी दिसायची.
अरे का रोज करायला लागली आज मस्त.
आता दारात आता दारात ना दारात बाहेर निघालं का तुम्हाला सांगतो ही सगळी जनावर दिसते. ती दोन रेड्या कशा बनी बनी इकडे बांधल्या बघा. मावस बनी बनी आहे त्या.
जवळजवळ बांधलं चिटकून आणि मोरक्या त्यांना लाल भडक आणि दहावी बिन लाल भडक झाली, त्यामुळे ती एकदम खायला लागली ती बघा. ती दारात पण गावात उगवले ना, मग ते पण आपलं खाणं होतंय, सगळं होतंय या. आणि बोकडाला पट्टा आणलाय बघा. आता महत्वाचं म्हणजे जनावर रागवायचे
आणि बोकड काय कमी किमतीच आहे का?
बोक
पैसे दिले ते की बारा हजार रुपये, हा वरच शंभर.
बारा हजार वरच शंभर कडून हा या तुम्हाला बोकड जाऊ बघा, बारा हजार शंभर बोकडाला पट्टा लावला बघा या साईडला.
मग
आणि मग त्यामुळे म्हणला बोकडाला पट्टा केला लागतोय, तुम्हाला सांगतो पट्टा आणला काल ज्ञान आबान जाऊन बघितलं का?
हो बोकडा गळ्यात पट्टा घातलाय बघा.
पट्टा घातला, खळांग खळांग वाजतंय, बोकाड पळालं, खाळ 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 वाजतंय. आणि महत्वाचं म्हणजे आज आमचं नुकसान लय झालंय, तुम्हाला सांगतो बघा. हे तुम्हाला सांगतो काय नुकसान झालंय, लय कष्टातनं लावलं होतं बघा.
अरे साधं नुकसान नाही, लय मोठं नुकसान झालं होय.
हे पिपरण पडली बघा, आई होती तेव्हा पिपरण लावली होती.
अगं आई होती तेव्हा पिपरण लावली होती
आज वारं एवढं जी भयानक सुटलं, बारकी लेकराशी वाऱ्यानं टकलत जात होती, पुढंच पडत होती.
आणि याच्या बोजा पण लय झाला रे.
आणि हे ठप्प त्यामुळे आज पेपरण पडली बघा. आता विलास नाही इथं, आता या बॅरर पशी फोंड फोंड दिसायला लागलं बघा आपलं. आता दारात फक्त एकच पेपर राहिली बघा. आता ही पेपर पडली, आता ही तोडूनच काढ लागते मुळ्यात, खाल्लं बुडत ही झाली या. आता विलास नाही, आता बघू तिकडे ह्या साईडला आंब हे लावले, आता जावं झालं, आता पेपर लावतच आहे या जाग्याला, जा जागाच दार्जिन नाही म्हणायचं.
आता जागा तकडं माग घरा माग लाव तकडं पड्या बाउंड्री
आता इकडे बांधाला पेपरन लावा तरी हीच बुडका तोडून आपला तिकडे लावा म्हणतो या. ही शहरात आपलं हे करून टाकावं, तो काय लागलं गेला काय?
मोडाय पाहिजे ठप.
अरे मोडायचा कशाने कना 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 कापाय इकडे करवतीनं.
अरे कापायला लय उशीर लागतोय,
अरे कापाय कशाच उशीर लागतोय? ओके झालं ओके मध्ये.
याचा लावायला दुसरी वापर करू आता.
मग काय बघा हे पोरांना घ्या तिकडं, हा घ्या, हे लाव दुसरीकडं, घ्या पलीकडे शहराला टाका, नाही करण्याला टाका. हा देतो देतो
करडा नको, करडा लय होती आता, नको करडा शेडाला टाका शेडाला.
नको इथं एका जाग्यात ठेवा, इथं साठवून साठवून ठेवा आपण, हे करू त्याचा कार्यक्रम करून टाकू आपण. लाव बुडका हाय असाच हे खाल्लं तोडू आणि लाव, म्हणजे लक्षात घे फुटून आलं का?
हा काय करायचं, वाऱ्याने लय नुकसान केलं हो.
हा ठेवा ठेवा, हा ठेवा. एक हा
तात्या लगा बाजरी आज लय टवकारली लगा.
भिजवली बाजरी
अरे काळी कुठं बाजरी हो का मित्रांनो.
सकाळ धरणं दार धरतोय लागा भाव लागा.
निलेश भाऊन आज दार धरली, काय सांगायचं आहे, जकडं बघल तकडं काळी कुट्ट बाजरी दिसायला लागली राव.
मग आता तुझ्या हाताला लागलंय, आता काय करायचं?
लयच भारी बाजरी आली आहे बघा.
आज सकाळ सकाळी मोटर करून चालू करून आता ती जनावर दिली तुझ्या बायकोनं. ती मोरकी आहे काय तिला घालायची रे का?
नाही नाही घाला येत.
ही मोरकी आहे
आणि या पोरांनी पण म्हणतो गुडल्यानं, अनुष्कानं, अनिकेत बापून तुम्हाला सांगतो मदत पण केली बघा.
यार.
दहावी दिली हाताखाली, मुरक्या दिली हाताखाली.
मग काय
पोर काम करू लागतील का?
पोरायला का लय काम करते ती. ज्याच्या घरात लेकर आहे तिथं लय करामत.
लेकरा येते म्हणून घराला शोभा आहे, नाहीतर लय अवघड काम आहे.
हा ने जावा. एक काय करायचं लावून टाकू आता थप्पा दारात आता बुच दिसणार आहे.
नाही नाही आता याला चांगला खाट्या काढून खटा काढून लाव,
मग काय
बरोबर आहे का नाही? आता असं लावायचं बापा सर, याला असं लावायचं नाही.
सर बापू, सर बापू आता याला इलाज नाही, याचा इलाज बंद झाला आता सगळा.
ही पडले नाही तर दारात वर्षानं तर तकडं माग लावा चारीकडेला. तकडे एक पिपरण चांगली फुटून आली बघ जात्या तकडे रस्त्याकडेला
हा सर सर
तकडेच लावे आता.
जरा हे हे जरा एक सर पाना जरा
ते हळू साल काप केला कुजली होती रे
कोण लय खाल्लं वाऱ्यानं हे झालं रे.
पहिली पडल्यामध्ये आपण टेकान दिलं काय
हे कोराडी झाला लागते बापू तिथली कोराडी बापू पण हे जरा
नाही. नवीन कोण नवीन नवीन हे इकडे कोण नवीन आहे गंजी लाड लावली.
नाही ही जुने झाड इथली चांगली जुनी.
तुला सांगतो ही बुडका तर मागणे कापावं लागल.
हा
ही साल्ट निघाले का हिथनच कापावं लागल.
हा ते टाकतो शेताला कुठल्या इथले टपान
काय करायचं लय ए ना शाळेला शेरड पण आज लय वरडा राहिली, उपाशी येते. अरे दरवाजा दरवाजा टाका लागला, हे वाऱ्यानं लय पळतोय बघा. टाकलेली बिपरण कशी उडून जायला लागली बघा. शेरडांचा आज गोंडाचा आहे खावा शेरडानं करणारे कठापा टाकण्याचा बाकी सगळ्या टाक. आज किती बी खावा गोंडा वाऱ्यानं काम केलं हो, नाहीतर पिपरण लयच भारी असत.
पेपरने आज वाटतो झालं काय करायचं
काय करायचं नुकसान झालं हो, सणा दिवशी नुकसान, अवघड काम आहे. काय करायचं? अनुराधा आपली मदत करते, ठप्प देते. आपण आणली बघा कुराड दंडी दंडिया गेलाच काम नाही. अरे कापलं बघा शेळ्या खायला आल्या बघा सगळी.
अरे एवढी मोठी कुऱ्हाड कशाला आणायची
<laughs>
बारकी. दोस्तानो तर कसं वाटला व्हिडिओ आजचा सकाळ काम? आपली बाजरी कशी वाटते हिरवी गार नक्कीच सांगा कमेंट मध्ये. आता भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.